नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. खबरदार कागदी कपातून चहा घ्याल तर जिल्हा अधिकारी यांनी दिली कागदी चहा कपावर बंदीचे आदेश. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा समाचार. जगातला सर्वात मोठा घातक रोग कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कपावर त्वरित बंदी घालण्याचे आदेश जिल्हा अधिकाऱ्यांनी निर्गमित केले आहे. तर नगरपालिकेने सुद्धा प्लास्टिकवर बंदी घालून दंडात्मक कारवाईचे हत्यार उपसणार असल्याची माहिती मिळाली आहे. बाहेर खाण्यापिण्याची सवय वाढल्या आहेत. चहा शौकीनांसाठी तर धोक्याची घंटा आहे. पेपर अथवा प्लॅस्टिकच्या कपातून पदार्थाचे सेवन केले करत असेल तर लवकरच कॅन्सरसारखा आजार होऊ शकतो. एखाद्या कॅफे असो अथवा कोणताही चहाचा स्टॉल, टपरी अशा बऱ्याच ठिकाणी पेपर नाही तर प्लास्टिक कपाचा वापर केला जातो. दरम्यान बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कपावर त्वरित बंदी घालण्याचे आदेश सर्व विभाग प्रमुखांना केले आहे. धोका पत्करण्याची सवय झाली. आजपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून यामुळे होणाऱ्या दुष्परिणामातून कॅन्सरसारखे दुर्धर आजार होत असल्याचे अनेक व्हिडिओ पोस्ट पाहिले असून आपण धोका पत्करतो. एक कप चहातून पंचवीस हजार मायग्रेन प्लॅस्टिक आपल्या पोटात जाते. रोज चार कप म्हटले तरी एक लाख मायग्रेन दररोज पोटात जाणारे प्लॅस्टिक येणाऱ्या सहा महिन्यात तुम्हाला आजारी पडण्यास कारणीभूत ठरू शकते. सध्या अशा रुग्णांची संख्या वाढत असल्याचे आरोग्य विभागाचे म्हणणे आहे. नगरपालिकाची प्लास्टिक वापरावर निर्बंध घालण्याची तयारी. प्लास्टिक बंदीच्या निर्णयाची देखील जिल्ह्यात अंमलबजावणी होणार असल्याचे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी स्पष्ट केले आहे. मॉलसारख्या मोठ्या आस्थापनामध्ये या नियमांची पायमल्ली करणाऱ्याविरुद्ध कारवाई होईल. त्यानंतर दुकाने, बाजारपेठ, फेरीवाले यांच्याकडे लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. या प्लास्टिकवर पूर्ण बंदी. प्लॅस्टिकपासून बनवल्या जाणाऱ्या पिशव्या, हँडल असलेल्या नसलेल्या, थर्माकोल व प्लॅस्टिकपासून बनवण्यात येणाऱ्या एकदाच वापरल्या जाणारा डिस्पोजेबल वस्तू, उदाहरणार्थ ताट, कप्स, प्लेट्स, ग्लास, काटे, वाटी, चमचे, भांडे इत्यादी. हॉटेलमध्ये अन्नपदार्थ पॅकेजिंगसाठी वापरले जाणारी भांडी व वाट्या, स्ट्रॉ, नॉन-वोवन पॉलीप्रॉपिलिन बॅगेज इत्यादी द्रव्यपदार्थ साठवण्यासाठी वापरात येणारे प्लास्टिक पाऊच, कप, थर्माकोल व प्लास्टिकचा वापर सजावटीमध्ये करण्यास मनाई आहे.